नमस्कार, मी सौ तेजश्री दुधाने. मी प्रथमच या कट्ट्यावर आली आहे. म्हणजे अतुल दादांना मी फॉलो करते, त्यांच्या ह्याच्यावरती ॲड वाचली कॉमन मॅनची. म्हटलं चला आपण पण जाऊन या. कविता करते पण त्या नेहमी वहीतच बंद असतात. म्हटलं कधीतरी आपणही सादर कराव्यात. पहिलाच प्रयत्न आहे, पहा आवडलं तर, चुकलं तर समजून घ्या एवढंच. आईवरती कविता आहे. आठवतेस तू मला सकाळी लवकर उठलेली, आठवतेस तू मला सकाळी लवकर उठलेली, अलगद सुटलेली केस अलगदपणे गुंडाळलेली, अलगद सुटलेली केस अलगदपणे गुंडाळलेली, हळूच आवाज न करता दबक्या पावलांनी तू स्वयंपाक घरात गेलेली, हळूच आवाज न करता दबक्या पावलांनी तू स्वयंपाक घरात गेलेली, आमच्या डब्याची तयारी करताना तू न आवाज करता अडकलेली, आमच्या डब्याची तयारी करायला तू न आवाज करता अडकलेली, बाहेर अंगणात, बाहेर अंगणात चुलीच्या धुरात स्वतःला झाकलेली, बाहेर अंगणात चुलीच्या धुरात तू स्वतःला झाकलेली, चुलीवरचं उकळलेलं पाणी हातावर झेलणारी, चुलीवरचं उकळलेलं पाणी हातावर झेलणारी, आमच्यासाठी घाईघाई तुझं आवरणं तुझं सावरणं कधी कळलंच नाही ग आई मला. आमच्यासाठी घाईघाई तुझं आवरणं तुझं सावरणं कळलंच नाही ग आई मला. तुझी उडालेली पळापळ कधी न मिळालेला तुला शृंगार, तुझी उडालेली पळापळ कधी न मिळालेला तुला शृंगार, पण त्या साधेपणातही तू सुंदर दिसायची गाई, पण त्या साधेपणातही तू सुंदर दिसायची गाई, पदर कमरेला सदैव खोचलेला असायचा, पदर कमरेला सदैव खोचलेला असायचा, त्यामुळे तुला कधी नॅपकिन आणि आम्हाला कधी रुमाल शोधावाच लागला नाही ग आई. त्यामुळे तुला कधी नॅपकिन आणि आम्हाला कधी रुमाल शोधावाच लागला नाही ग आई. तू फक्त पळत राहायची, तू फक्त पळत राहायची, करत राहायची सगळ्यांसाठी, तू फक्त पळत राहायची, करत राहायची सगळ्यांसाठी, स्वतःसाठी करताना तुला कधी पाहिलंच नाही ग आई, स्वतःसाठी करताना तुला कधी पाहिलंच नाही ग आई. आता सगळं कळतंय, आता सगळं कळतंय जेव्हा स्वतः आई झाले, आता सगळं कळतंय जेव्हा स्वतः मी आई झाले. आता वाटतं, आता वाटतं यावं पटकन कुशीत तुझ्या तुला मिठी मारावी, आता वाटतं यावं पटकन कुशीत तुझ्या तुला मिठी मारावी, पण त्यावेळी का बरं तू मला कळाली नाही, पण त्यावेळी तू मला का बरं कळाली नाही? आता वाटतं तुला भेटावं, सगळं काही मनातलं तुझ्या पुढे सांगावं. आता वाटतं तुला भेटावं, सगळं काही मनातलं तुला सांगावं. पण आता ती वेळच नाही. कारण मीच झाले आई माझ्या लेकरांची. कारण मीच झाले आई माझ्या लेकरांची. जबाबदारीचं ओझं घेऊन चालू लागले रोज सकाळी तुझ्या पावलावरी, रोज सकाळी तुझ्या पावलावरी. धन्यवाद.